नमस्कार, AthaKalaSangraha या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सजावटीसाठी ओटीचे सामान आहे, तर आपण रांगोळीमध्ये, हळदी कुंकूच्या रांगोळीमध्ये, चैत्रगौरी किंवा मंगळागौरीमध्ये देखील यूज करू शकतो. तर आपल्याकडे पहिले ही अशी साडी आहे बनवलेली, त्यानंतर हे त्यावरचे मॅचिंग खण आहे. तर हे साडी आणि खणचे मॅचिंग आहे. ठीक आहे, आपण लाल, गोल्डन आणि हिरव्या रंगामध्ये बनवलेलं आहे. तर यामध्ये प्रत्येक सामान आपण इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर ना आहे ही आपली 3D विडा. तर बघा, अशा प्रकारे आपण सेंटरला लवंग देखील दिलेला आहे. त्यानंतरनं हे जे 3D आहे तर लवंग पुढून मागे अशा प्रकारे दिसत आहे. त्यानंतरनं हा जो विडा आहे तो किती क्यूट आणि सुंदर दिसत आहे बघा. त्यानंतरनं आपल्याकडे आहे हे सुंदर छोटेसे असे क्यूट असे नारळ आहे. तर हे आपण ऑरेंज कलरमध्ये बनवलेलं होतं, ब्राऊन कलरमध्ये देखील हे खूप सुंदर दिसून येईल. त्यानंतरनं आपल्याकडे असे छोटे छोटे करंडे बनलेले आहेत, सुंदर हळदी कुंकू रंगाचे, म्हणजे पिवळ्या आणि लाल रंगाचे. तर हे पण अगदी छोटेसे आहे, त्यामध्ये तुम्ही छोटे छोटे वाट्या किंवा बॉटल्सचे झाकण असतील तर ठेवू शकता. त्यानंतरनं ही आहे वेणी केसांना लावण्याची, तर ही देखील आपण बनवलेली आहे. नेक्स्ट आहे आता इथे केळी आहे बघा, आपण अशा दोन केळ्या बनवलेल्या आहेत, वरती त्यांना जॉईंट केलेला आहे ग्रीन कलरच्या ह्याच्याने. अशा प्रकारे हे दोन केळ्या आपण ओटीच्या सामानामध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतरनं ह्या बांगड्या आहेत. आता जे तुळजापूरच्या बांगड्या असतात ग्रीन आणि त्यावरती येलो कलरचे टिपके असतात, तर त्या थीमवर आपण हे बनवलेलं आहे. त्यानंतरनं आपल्याकडे नेक्स्ट वस्तू आहे, ह्या जोडवे आहेत बघा, सुंदर असे क्यूट असे जोडवे दिसत आहेत. त्यानंतरनं आपल्याला ह्या जोडव्यांच्याच मॅचिंगमध्ये आपण नथ आणि कानातले देखील बनवलेले आहेत. तर ही सुंदर अशी डेकोरेशनमध्ये किंवा रांगोळीमध्ये यूज करण्यासाठी आपण नथ बनवलेली आहे. आणि त्यानंतरनं आहेत हे छोटे छोटेसे क्यूट असे कानातले बनवलेले आहेत बघा. तर हे जे वस्तू आहेत आपण रांगोळीमध्ये यूज करू शकतो किंवा इतर सजावटीसाठी देखील यूज करू शकतो. त्यानंतरनं आपल्याकडे आहेत हे दोन प्रकारचे मंगळसूत्र. तर पहिला आहे हा जो सेंटरला आपण एकच तिची सेंटर पीस पेंडंट जे आहे एक लावलेला आहे, त्याला आपण वाटी पण म्हणतो बऱ्याच वेळा. तर हे जे आहे ते एक लावलेलं आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये दोन वाट्या आणि काळ्या मोत्यांनी आपण अशा प्रकारे बनवलेला आहे. तर यामध्ये आपण पिवळा, लाल आणि काळ्या रंगाचं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडे हा ओटीचा सेट आहे. त्यापैकी आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जो मंगळसूत्र जे आहे ते कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. ठीक आहे, तर हे जे दोन्ही वाट्या यूज करून बनवलेलं आहे तसं मंगळसूत्र कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिल्या एका अशा प्रकारे एका धाग्यामध्ये 6 गोल्डन कलरचे मोती ओवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण गोल्डन, लाल आणि काळ्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवत आहोत. पहिले आपण पिवळ्या रंगाने बनवलेलं होतं.
तर आपल्याला हे असे गोल्डन 6 मोती ओवून घ्यायचे आहेत आणि तो जो पहिला मोती आहे त्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि हा असा एक गोल तयार करून घ्यायचा आहे. आता हे टाईट बसण्यासाठी आपण ह्या 6ही गोल्डन मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून अजून एक लेयर त्यामध्ये ॲड होईल आणि ते जे गोल आहे ते व्यवस्थित टाईट बसून जाईल. ठीक आहे, तर ते हलणार नाही, तो जो शेप आहे तो बिघडणार नाही. तर अशा प्रकारे आपण 6ही मोत्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर एक लाल रंगाचा मोती ओवायचा आहे आणि बघा आता 3 मोती सोडून आपल्याला चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर लाल रंगाचा मोती ओवला, 3 मोती सोडली आणि चौथ्या गोल्डन रंगाच्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, जेणेकरून तो जो वरचा जो लाल रंगाचा मोती आहे तो असा वरती अटॅच होईल आणि ते जे एक फूल किंवा ती जी वाटी आहे ती अशा प्रकारे दिसेल. आता आपल्याला समोरच्या गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे ही जे एक फूल जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा मोती ओवायचा आहे. तुम्ही वाटल्यास इथे गोल्डन रंगाचा मोती देखील यूज करू शकता. त्यानंतर ना आपल्याला परत एकदा 6 गोल्डन रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत आणि जशी आधीची वाटी आपण बनवलेली आहे सेम तशा प्रकारेच आपल्याला ही दुसरी जी वाटी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे 6 गोल्डन रंगाचे मोती ओवून घेतलेले आहेत आणि पहिला जो गोल्डन रंगाचा मोती होता त्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आपल्याला आता काय करायचं आहे तर ह्या 6ही मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून ते व्यवस्थित टाईट गोल जे आहे ते बनेल आणि ती जी शेप आहे ती बिघडणार नाही. ठीक आहे, तर आपल्याला प्रत्येक मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेत आहोत आणि हे अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे जे आहेत ना तुम्ही आता हे सजावटीसाठीच नाही तर जे आपल्याकडे देवींचे मूर्ती असतात, जसं आता विठ्ठल रुक्मिणी आहे तर रुक्मिणीला देखील हे असं मंगळसूत्र बनवून तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर ना आपल्याला सेम जसं आधी आपण एक लाल मोती ओवलेला होता त्याप्रमाणे लाल मोती ओवायचा आहे. 3 मोती सोडून चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे हे दोन जे आहेत वाट्या ज्या आहेत गोल्डन रंगाच्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला त्याच्या समोरच्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेला काढून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि इथे आता आपल्याला प्लेन मोती ओवायला सुरू करायचं आहे. तर पहिले आपण चार चार काळ्या रंगाचे मोती ओवून घ्यायचे आहेत. तर आपल्याकडे जर समजा काळा रंग नसेल तर तुम्ही ब्राऊन कलर देखील यूज करू शकता, मिळता जुळता होईल तो, पण काळा रंग असेल तर सगळ्यात बेस्टच आहे. ठीक आहे, तर काळ्या रंगाचे 4 मोती ओवलेले आहेत आणि त्यानंतरनं एक गोल्डन रंगाचा मोती ओवलेला आहे. त्यानंतरनं आपल्याला परत 4 काळ्या रंगाचे मोती ओवायचे आहेत. आता जर इथे तुम्हाला काळ्या मोती कमी असतील तर तुम्ही 2 काळ्या रंगाचे मोती आणि 2 गोल्डन मोती असं देखील कॉम्बिनेशन बनवू शकता, ते देखील खूप सुंदर दिसून येईल. किंवा अजून कोणत्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हे मंगळसूत्र बनवू शकता आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून आपण ती डिझाईन देखील ट्राय करून बघू शकतो.
ठीक आहे, तर बघा आपल्याला अशा प्रकारे हे 4 काळे आणि एक गोल्डन असं आपण एकदम सिंपल बनवत आहोत. तुम्हाला वाटल्यास एक काळा एक गोल्डन एक काळा एक गोल्डन या प्रकारे देखील बनवू शकता. तर असेच आपल्याला आता हे बनवत जायचं आहे आणि जेवढी लेंथ तुम्हाला पाहिजे तेवढी लेंथ आल्याच्या नंतर आता आपण हे रांगोळीसाठी म्हणा किंवा सजावटीसाठी बनवत आहोत, त्यामुळे आपण हे छोटे छोटे बनवून घेत आहोत. तर अशा प्रकारे एक जेवढ्या लेंथचं तुम्हाला पाहिजे तेवढ्या लेंथमध्ये घेतल्याच्या नंतर तो जो बघा आता तिसरा जो मोती आहे त्यातनं आपण गोल्डन मोतलाचा तिसरा जो गोल्डन मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला एक व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे. तर हे असे सुंदर असे क्यूट छोटेसे मंगळसूत्र जे आपण डेकोरेशनसाठी यूज करू शकतो ते बनवून तयार आहे. आता जेव्हा आपण रांगोळी बनवतो तेव्हा रांगोळीमध्ये रांगोळीच्या पिठाने मंगळसूत्र बनवतो, तर आपण असे रेडीमेड मंगळसूत्र बनवून ठेवले तर आपल्याला टाईम पण वाचेल आणि झटपट जी रांगोळी आहे ती तयार होईल. ठीक आहे, तर बघा हे आपण अशा दोन रंगामध्ये म्हणजे एक गोल्डन आणि ब्लॅक आणि दुसरा आहे लाल सॉरी पिवळा आणि ब्लॅक, तर अशा प्रकारे आपण हे दोन वेगवेगळे साईजमध्ये मंगळसूत्र बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज जे ओटीचे सामान दाखवलेले आहे त्यापैकी तुम्हाला इतर अजून कोणती वस्तू बघायची असेल, त्याचं ट्युटोरियल बघायचं असेल, कसं बनवलेलं आहे ते शिकायचं असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्ही तो व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.